दलित मागासवर्गीय समाजातील घरकुल लाभार्थ्यांना नियोजित जागेच घरकुल द्या, अन्यथा लाभार्थ्यांचे आमरण उपोषण. येवला तालुक्यातील अंगणगाव येथील घरकुल लाभार्थ्यांनी तालुका प्रशासनाकडे धाव घेतली असून अंगणगाव येथील ग्रामपंचायतने अंगणगावचे ज्येष्ठ नेते अंबादास बालाजी बनकर यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा घेऊन दलित मागासवर्गीय समाजातील घरकुलांच्या जागेसंदर्भात चर्चा करण्यात आली. दलित वस्तीमधील घरकुल लाभार्थ्यांसाठी घरकुलांसाठी जागा उपलब्ध असून गावठाण हद्दीत दलित वस्तीतील घरकुलासाठी राखीव जागेचा ठराव देखील यापूर्वी केलेला असून त्या ठरावाची प्रतही घरकुलधारकांकडे असल्याचे निवेदन प्रसंगी सांगण्यात आले. शासन स्तरावरून घरकुलासाठी 3 महिन्यापूर्वी पहिला हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करून लाभार्थ्यांनी घरकुल बांधणीसाठी सुरुवात करणे अपेक्षित असताना ग्रामपंचायत घरकुल बांधण्यास परवानगी देत नसल्याचे यावेळी निवेदनाद्वारे नमूद करण्यात आले. घरकुल लाभार्थ्यांसाठी सदरच्या नियोजित जागेवर घरे न बांधता यांना स्मशानभूमी शेजारी जागा देण्यात यावी अशी भूमिका काही निवडक लोकांनी आडदांड जातीयवादी मानसिकतेतून हा ग्रामसभेत विषय मांडल्याने त्यास सर्वांनीच विरोध केला, परंतु जागा देण्यासंदर्भात सरपंच, ग्रामसेवक व सदस्य यांनी बघ्याचीच भूमिका घेतल्याने सदर घरकुल लाभार्थ्यांनी पंचायत समिती येवला व तहसीलदार साहेब यांना या संदर्भात लेखी निवेदन देण्यात आले. ग्रामपंचायत मधील सदस्य, सरपंच तसेच गावातील ठराविक लोकांनी दलित मागासवर्गीय समाजातील घरकुलाला विरोध केला, कारण विरोध करणारे लोक व त्यांचे नातेवाईक यांची दलित वस्ती शेजारी खळ्यांची व उकिऱ्याची जागा अडवून धरलेली आहे, तीही अतिक्रमण केलेली जागा. ते तिथे घरकुल बांधण्यासाठी जागा देत नाही, ती जागा गावठाणाची असल्याचे यावेळी निवेदनाद्वारे लाभार्थ्यांनी तहसीलदारांकडे तक्रार केली. साहेब, गावात खळ्याला, उकिरड्याला जागा आहे, परंतु आम्हाला राहण्यासाठी घरकुल बांधण्यासाठी जागा भेटत नाही. म्हणून साहेब, आमच्या निवेदनाची आपण तात्काळ आहे दखल घेऊन आम्हाला घरकुलसाठी नियोजित जागेवर दलित वस्तीतच जागा उपलब्ध करून द्या, अन्यथा आम्ही परिवारासह बेमुदत आमरण उपोषण करू असा इशारा यावेळी घरकुल लाभार्थ्यांनी दिला आहे. यावेळी 1. विनोद मोहन त्रिभुवन, अमोल विजय गुंजाळ, विशाल नाना माळी, आकाश शिवाजी मोरे, ऋषिकेश मुरलीधर खुडे, विजय रामा गुंजाळ, राजेंद्र दौलत माळी, संजय आनंदा त्रिभुवन.
नितीन नारायण त्रिभुवन, सौरभ खंडू कांबळे, नितीन जाधव, राजू संजय त्रिभुवन, प्रशांत अशोक वाघ, राजू प्रमोद गुंजाळ, सचिन रामदास माळी, मयूर संतोष गायकवाड, उमेश नाना माळी, सचिन रमेश खैरनार, किरण भाऊसाहेब मोरे, सुखदेव मोहन त्रिभुवन, दीपक लाला मोरे इत्यादी घरकुल लाभार्थी व नागरिक उपस्थित होते.